मित्रमंडळी, आप्त स्वकीय मंडळी आलेली आहे. करतो की कार्यक्रमाच्या नंतर मी सर्व डॉक्टर साहेबांच्यावरती प्रेम करणाऱ्या मंडळींना या ठिकाणी विनंती करतो की कार्यक्रमाच्या नंतर तांबोळी सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ही सगळी मान्यवर सुप्रसिद्ध कवी आहे की त्यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं. सभागृहात करण्यात येते की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचे. प्रकाशन समारंभाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी लक्ष्मीकांतजी तांबोळी सर, ज्येष्ठ नाटककार, सुप्रसिद्ध कवी आणि चित्रकार भामा परसवाळे सर, सुप्रसिद्ध लेखक आणि समीक्षक भगवंतजी क्षीरसागर सर हे मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचे. त्यामुळं सुरुवातीलाच मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर मंडळींना
इथ विराजती कमळे फुलती, चंद्र उगवला तारा हसती, प्रमुदित तरी मन सृजन समागम तोषवी आज सुदी आज
वैद्यकीय हे नाव केवळ आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी किंवा मराठवाड्यासाठी नाही, अध्यक्ष, मराठवाडा विकास परिषदेचे अध्यक्ष आणि आता मान्यताप्राप्त कवी म्हणून डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांची ओळख सर्वदूर आहे.
सर, एक मिनिट सर, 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 एक मिनिट. Okay, thank you.
प्रत्यक्ष वैद्यकीय सेवेमधून कवीचं आणि मंचावर उपस्थित असणाऱ्या मान्यवर मंडळींचे या ठिकाणी आपण स्वागत करतो.
Okay, thank you sir.
सर्व मान्यवर मंडळींना विनंती आहे की आपण पुन्हा एकदा स्थानापन्न व्हावं. यानंतर आपण मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवर कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं स्वागत करण्याची विनंती. श्रीफळ, पुष्पहार व पुस्तक स्वागत करायचंय. सत्तरीच्या फोटो चांगला घ्या, हा ऐतिहासिक फोटो असणार आहे.
यानंतर सुप्रसिद्ध नाटककार, समीक्षक, अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य दत्ता भगत सर यांचं स्वागत करण्याची विनंती डॉक्टर आदिती काब्दे यांना मी करतो.
मॅडम थोडा.
यानंतर मामा परसवाळे सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी प्राध्यापक भानुदास काब्दे यांना करतो. मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की प्रकाशनाच्या नंतर ज्या वेळेला पुस्तक आपण हातात घ्याल त्यावेळेला कविते इतकी सुंदर चित्र आणि रेखाटने भमा परसवाळे सरांनी या संग्रहामध्ये काढलेली आहे आणि आपल्या सगळ्यांना ती आनंद देणारी आहे. असे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे चित्रकार आणि कवी, आजचे बर्थडे बॉय म्हणायला हरकत नाही, ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आपण करतो आहोत, ते डॉक्टर व्यंकटेशजी काब्दे यांचं स्वागत करण्याची विनंती मी डॉक्टर अशोक सिद्धेवाड यांना करतो. एकच व्यक्ती कितीतरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अव्याहतपणाने कार्य करतो. यांचे या ठिकाणी.
पण बऱ्याच लांबून अनेक जण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तिथं प्रातिनिधिक स्वरूपात काही लोकांचा, म्हणजे आमच्या स्टाफमध्ये काम करणारे आहेत आणि आमच्या सर्व कामामध्ये नेहमी सहभागी होतात असे आमच्याकडे काम करणारी काही मंडळी आहेत. आणि काही जण जे आहेत नेहमी या कार्यक्रमात, कुठलाही कार्यक्रम असो की ती अगदी हिरिरीनं पुढे येतात आणि मला मदत करतात, अशा काही लोकांचा या ठिकाणी एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण सत्कार करणार आहोत. सर्वप्रथम मी विनंती करतो विजय होकर्णे यांना की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यात यावा. विजय होकर्णे आपल्या सर्वांना परिचित आहेत आणि त्यांनी हे त्याचं जे काही स्वरूप आहे या कार्यक्रमाचं सौंदर्य जे काही आहे अतिशय उत्साहानं कल्पना नाही, पण आणि इतर सर्व सामाजिक कामामध्ये, सर्व कामगारांच्या लढ्यामध्ये सगळ्या ठिकाणी ते सहभागी होतात. तर तुम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्या वतीनं मनापासून मी त्यांचं स्वागत करतो. आमच्या कॉलेजचे प्राचार्य आहेत, अनेक व्यक्ती आहेत, सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, प्रत्येकाचा सत्कार करायला पाहिजे. पण जी माणसं त्यांनी सत्कार स्वीकारावा. मोबीन हे सर्व पूर्ण ऑफिसचं काम करतात.
इतकं चांगलं काम करतात.
या सगळ्या सत्कारामध्ये एक महत्त्वाचा सत्कार राहून गेला आहे, तो म्हणजे त्रिवेणीच्या अर्पण पत्रिकेमध्ये कुंजमा मॅडम यांचा आवर्जून उल्लेख कविवर्यांनी केलेला आहे. प्रत्यक्ष त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठीचा हा एक सत्कार आहे. धन्यवाद मॅडम.
35 वर्षाखाली लिहिलेले आहेत. एवढं गूढ.
छोटी सी आशा, मस्ती भर मन की, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
29 कविता आहे. असा एक हे त्यांनी संबंध महाराष्ट्राच्या समाजाच्या पुढे संग्रहाचं या ठिकाणी स्वागत करावं. संग्रहावरती तिन्ही मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत, म्हणून मी आगाऊचं काही भाष्य करणार नाही, परंतु मला या संग्रहामध्ये आवडलेली एक कविता या ठिकाणी मी प्रकाशन इकडे होत आहे तर ती इकडे मी सादर करतो, ती संधी घेतो. मी काळास झोंबतो, काळ झोंबतो मजला, या लढ्यात फुलवितो मनी पेटत्या ज्वाला. गगनात तळपते वीज, गात्रात चढवितो साज, घासून पेटते ठिणगी कुजल्या तप्त मनात. पडणारच माझी आहुती खुशाल राख बनू दे, डोळ्यात तुझ्या अश्रूंनी फिनिक्स उंच उडू दे, डोळ्यात तुझ्या अश्रूंनी फिनिक्स उंच उडू दे. अशी जमिनीवरचा अनुभव देणारी कविता डॉक्टर व्यंकटेश काब्दे लिहित आहेत. हृदयाची शस्त्रक्रिया करीत शब्दकळा आपल्याला या कविता पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून डॉक्टर कविता संग्रहाचं.
डोळ्यातील पाणी सांगे मनाची कहाणी, सांगे मनाची कहाणी. नील शांत सागराला, नील शांत सागराला उसी लाट कलाटुनी. आज डोळ्यातील पाणी पल्याड तुझा घराच्या पल्याड तुझा वावर, नव्या जगाच्या तुझ्या ऋष खांद्यावर टेकविला शांत माथा, तुझ्या ऋष खांद्यावर वादळते पाणी. आज डोळ्यातील पाणी सांगे मनाची कहाणी, नील शांत सागराला. आज.
चे माननीय अध्यक्ष, सुप्रसिद्ध कवी, समीक्षक, आमच्या देगलूरमध्ये ज्यांचं अनेक वर्ष वास्तव्य राहिलेलं आहे, मध्ये आम्ही एकमेकांना वाटतो की जुन्या आठवणी पुन्हा एकदा. अध्यक्ष ज्यांचा आमच्या संस्थेशी फार जवळचा संबंध राहिलेला आहे, पीपल्स कॉलेजचे ते प्राचार्य राहिलेले आहेत, पीपल्स हायस्कूलमध्ये ते होते आणि अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत, असे दत्ता भगत, ज्यांना आपण सर्वजण ओळखता. एका दृष्टीनं माझे गुरु आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. मला आठवतं की आमच्या देगलूरचेच म्हणायला काही हरकत नाही, क्षीरसागर साहेब, भगवंत क्षीरसागर साहेब ते नामवंत कवी म्हणजे माझ्या ह्याच्यावर परिचित आहे. इकडे पाहिले तरी परिचित, तिथे पाहिले तरी परिचित. आणि कुणाचं नाव घ्या, शंकरराव फराटे साहेब, सगळे लोक जे एवढी प्रेमी आहेत आमच्या याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये, नारायण हॉस्पिटल संदर्भाने या ठिकाणी आलेले आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने इकडे आलेले आहे. त्यामुळं माझा आनंद आजच्या दिवशी हा खरोखर द्विगुणित झालेला आहे. या प्रसंगी माझे स्वर्गीय माता पिता, बंधू बहीण यांना मी वंदन करतो. माझे मधले बंधू कैलासवासी विठ्ठलराव काब्दे यांचे ऋण म्हणजे फेडण्यापलीकडचे आहे की मला असं वाटतं की आमच्या अशिक्षित घरामध्ये पहिले शिकलेले 10वीपर्यंत म्हणजे माझे मधले बंधू विठ्ठलराव. गुणगुणतो नाते हे युगायुगाचे, नाते हे युगायुगाचे. नित्य सहचरी होतो मीच तयाचा. ही कवितेत मी या भावना व्यक्त केलेल्या आहे. माझ्या वेदनेला, माझ्या मूक वेदनेला माझ्या रोज फुलावेत पंख, मूक वेदनेला माझ्या रोज फुलावेत पंख. पुढे ओढीते आकाश, पुढे ओढीते आकाश, खाली घरट्याचं डंक, खाली घरट्याचा डंक. शांत भागल्या जीवाला, शांत भागल्या जीवाला उभ आसरा मिळावा, शांत भागल्या जीवाला उभ आसरा मिळावा. तीही लोकाच्या जनानी, तीही.
नांदेड एज्युकेशन सोसायटीमध्ये काम करण्याची फार चांगली संधी मिळाली. त्या ठिकाणी मला असं वाटतं की मला माझ्यातले जे काही संघटनेचे थोडी बहुत शक्ती होती ती वाढवता आली. गोविंदभाईंच्या सहवासामध्ये अनेक चळवळीमध्ये भाग घेता आला. ते सगळं करताना सुद्धा मला जे आहे खूप सर्वांकडून खूप प्रोत्साहन मिळालं. आणि आज या ठिकाणी मी हा कविता संग्रह जवळजवळ 170-80 कवितांचा संग्रह या ठिकाणी प्रकाशित होतो आहे. सगळ्या कविता एकत्र केल्या, नंतरच्या काय कविता असतात त्या प्रकाशनाकरता माझे सगळे जवळचे स्नेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा फार जुना परिचय आहे, ते सर्वजण आहेत. मान्यवर साहित्यिक पंडितरावजी देशमुख यांच्यासारखे माजी आमदार, हे सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत मला शुभेच्छा देण्याकरता. मी खरोखर सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. आपल्या सर्वांना पण माझं हृदय भरून आलेलं आहे आणि मी आपला नेहमी करता कृतज्ञ आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या शब्दात सांगायचं तर मी वदतो माझ्या त्वाच्या जोरावरती अमेरिकेमध्ये शिकायला जातो आणि अमेरिकेमध्ये शिकायला जाऊन सुद्धा प्रकाशित झाले. ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे कला उपासक, चित्रकार आणि प्रसिद्ध असे कवी भमा परसवाळे सर यांना विनंती करतो की या प्रकाशन समारंभाच्या निमित्तानं आपण व्यक्त व्हावं. भमा परसवाळे सर.